मकर संक्रांती हा महिलांचा एकदम आवडता सण. मकर संक्रांती आली की स्त्रिया एकमेकींना विचारत असतात, यावेळेस मकर संक्रांत कशावर आहे, कशावर बसली आहे, दिशा कोणती?
तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांती 2025ची संपूर्ण माहिती सांगणार आहे.
त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात झाली की पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांतीचा. तर संक्रांतीचा पुण्यकाळ हा 14 जानेवारी 2025 8 वाजून 54 मिनिटापासून तर संध्याकाळी 4 वाजून 54 मिनिटापर्यंत असणार आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालवकर्मावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातात गदा घेतलेला आहे. तिने केसराचा टिळा लावला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. जातीने ती सर्प आहे. भूषणास मोती धारण केलेले आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे. वार नाव व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदायिक मुहूर्त 45 आहे. चला तर बघूया आता की संक्रांती पिवळ्या रंगाबद्दल काय माहिती देते.
संक्रांती ही पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून आलेली आहे, त्यामुळे पिवळा रंग हा आपल्याला घालायचा नाही. पिवळ्या रंगाची कुठलीही साडी आपल्याला घालायची नाही आहे. त्याऐवजी आपण लाल, गुलाबी, हिरवा, निळा कुठलाही कलर घालू शकतो. काळा रंग हा आपण कुठल्याही पूजेला वापरत नाही, पण मकर संक्रांतीला काळा रंग घालणे हा शुभ मानलेला जातो, त्यामुळे काळ्या रंगाचे वस्त्र घालू शकते. मात्र पिवळा रंग हा अजिबात घालू नये. पिवळ्या रंगाचे वस्त्र कुठलेही परिधान करू नये. दरवर्षी देवी ज्या रंगाचे वस्त्र घालून येते, ज्या रंगाचे वस्त्र परिधान करून येते, ते रंग आपल्याला मकर संक्रांतीला घालायचे नसतात. म्हणून यावर्षीच्या संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी अजिबात घालू नये.
स्त्रियांना प्रश्न येतो की सोनेरी बॉर्डर असलेली साडी घालू शकतो का? तर सोनेरी बॉर्डर असलेली साडी घालू शकतो, फक्त पिवळ्या रंगाची साडी आपल्याला घालायची नाहीये. काळ्या रंगाचे असे महत्त्व आहे की जेव्हा सूर्य धनुराशीमधून मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा सूर्यपत्नी छाया हिने काळे वस्त्र परिधान केलेले होते. तसेच सूर्याचा आशीर्वाद पाहण्यासाठी आपण काळे वस्त्र परिधान करतो. शिवाय पौष महिन्यामध्ये फार थंडी असते, त्यामुळे काळे रंग हे उष्णता शोषून घेतात, शरीराला उबदार ठेवण्यास मदत करतो. मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळे कुठलेही वस्त्र परिधान करू नये. पिवळी साडी असो व पिवळे कुठलेही कपडे असो परिधान करायचे नाही आहे. तसेच पिवळ्या रंगाच्या बांगड्या सुद्धा घालायच्या नाही आहे. कुठल्याही रंगाच्या बांगड्या घातल्या तरी चालेल, पण पिवळ्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालू नये. तसेच देवीने मोती परिधान केलेले आहे, तर मोत्याचा हार किंवा मोत्याच्या बांगड्या, मोत्याच्या कुठल्याही वस्तू आपण घालाव्या नाही. चौथं म्हणजे केसराचा टिळा. देवी केसराचा टिळा लावून आल्या असल्यामुळे आपल्याला केसराचा टिळा स्वतःही लावायचा नाही आणि आपल्या बाळाला किंवा इतर कोणालाही लावू द्यायचा नाही. हळदी कुंकातली हळद तसेच सोन्याचे दागिने, गजरा याबद्दल महिलांचे काय प्रश्न आहेत, चला तर बघूया.
यावर्षी मकर संक्रांती ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. तर सर्वांना प्रश्न येतो की हळद लावावी की नाही, सोन्याचे दागिने घालावे की नाही,
तसेच कोणत्या फुलाचा गजरा वापरावा.
हा सण सौभाग्याचा, हळदी कुंकाचा आहे, त्यामुळे हळद लावायला काहीही हरकत नाही. तसेच सोन्याची दागिने देखील आपण घालू शकतो. फक्त पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाही आहे. गजरा कुठला लावावा? तर जाईच्या फुलाचा आपल्याला गजरा लावायचा नाही आहे, कारण देवी ही जाईच्या फुलाचा वास घेत आलेली आहे. इतर कुठल्याही फुलांचा गजरा बनवून आपण लावू शकतो.
बांगड्यांचे काय महत्त्व आहे? तर काचेच्याच बांगड्या घालाव्या. एका हातात 12 बांगड्या तर दुसऱ्या हातात 13 बांगड्या अशा घालाव्या. मेटलच्या किंवा प्लास्टिकच्या बांगड्या घालू नये. तसेच संक्रांतीमध्ये लहान बाळाचे बोरन्हाण केले जाते. त्या बोरन्हाणचा संपूर्ण व्हिडिओ चॅनलवर आहे. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.